डेस्टिनीने व्हिडिओ स्टार्ट केलाय, मी नाही का. तर मित्रांनो बघा हे काय चाललंय. आम्ही माऊचं काहीतरी कटिंगचा विषय केला होता, तर कसं वाटतंय कटिंग हे तुम्ही सांगा लवकरात लवकर. तर मित्र हो, बघितलं का कसं काय केस कापलेली आहेत त्या आलीनी, कशी काय हं? लय म्हणजे नाही का लयच ताप दिला तिथं केस कापून द्यायला. पण आमचं हे फोनवरती आपलं ट्विंकल ट्विंकल लावलं की होऊन जातं काम सगळं, तर त्यामुळं सगळं त्याच्यामध्ये होऊन गेलं. आणि आम्ही फर्स्ट टाइम चिवची केस डायरेक्ट टक्कल, सेकंड टाइम डायरेक्ट टक्कल, थर्ड टाइम डायरेक्ट टक्कल, फोर्थ टाइम मग कुठंतरी आम्ही घरी काहीतरी काटाकाटी केली, असला सीन आहे. तर मावचा सेकंड टायमिंगच एकदम असा कट केलाय मस्तपैकी. तुम्हाला दाखवतो आता, ती झोपलेली, थोड्या वेळानंतर दाखवतो. तुला काय आवडला का कट?
मी पण नाही तिला अजून नीट बघितली एवढी आंघोळ बिंघोळ घातली तर जराशी बॉय कट करून टाकलाय डायरेक्ट. इकडचे इकडचे सगळी केस बिस
<laughs>
आहे ना. मी दिसतच नाही, माझं तोंड दिसतच नाही त्यांना. दिसतंय ना?
दिसतंय ना? हो दिसतंय.
आता दिसतंय, मगाशी दिसत नव्हतं आहे ना.
तर मस्तच कटिंग झालेली तिची. तिची केस लय कानावरती आणि डोळ्यावरती येत होती, मग ते तिला लय ताप देत होती, त्याच्यामुळे आम्ही कट केलेली.
मी पण करू का टकला? मला पण लय
राजेश्वरीने टाकला केला पाहिजे का? काय वाटतं तुम्हाला?
केस ताप देत आहेत.
होय,
मग काय सोल्युशन आहे का केस ताप दिलं की लगेच टकला करायचं?
मी कुठं काय बोललो?
मुलींची केस नाही शक्यतो जास्त टकलू करावं, मुलींची केस वाढवावं थोडीशी, आहे ना. चिव आता केस तुझी कापायची नाही ना? स्कूलमध्ये बांधायला नाही जमत की नाही? सांग पप्पाला माझी केस वाढवायचे. स्कूलमध्ये मॅडम बांधून यायला सांगतात की नाही?
<laughs>
काय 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 तुला चव आली? आ काय तुला चव आली? त्या दिवशी तर म्हणली मम्मी माझी केस दिदी सारखी बांधायची आहेत. म्हणली की नाही? बेबीची केस कापली मी, पप्पा गेलतो केस कापायला बेबीची, टकलू केला बेबीचा.
हम्म हम्म बरोबर.
झोपली आता बेबी, उठल्या बघ.
तर कसं मस्त पाऊस चालू आहे मजबूत. डेस्टिनीने व्हिडिओ स्टार्ट केलाय, मी नाही केला स्टार्ट, माझं बोट लागलं गेलं तिथं.
मला माहिती तू अजून व्हिडिओ स्टार्ट नाही केला. तू वाट बघतोय मी बोलन कधीतरी ही गोष्ट आणि तू व्हिडिओ काढ.
<laughs> अरे ऑलरेडी व्हिडिओ स्टार्ट झाला, माझं बोट लागलं, मी सांगितलं तुला.
ठीक आहे, होऊ दे ना मग.
एका इथं मारलं मस्तपैकी तिने मला चपाक दिसणं. आणि असा प्लॅन आहे तिचा की माझी आज नाईट शिफ्ट आहे, मला झोपून नाही देणार.
ए हिरा, हिरा, ए हिरा, हिरा, हिरा. अरे हिरा पडला रे, पडला हिरा. ए आमचा हिरा. ए, ए, थांब नाही हिऱ्या. ए हिऱ्या, इकडे बघ नाही. ए हिऱ्या, ए जिगू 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 कसा दिसतो बघितलं? कशी कटिंग केली आमची. हे बघ कशी कटिंग केली, कशी कटिंग केली, कशी कटिंग केली. ए बबडू, बबडू, ए बाबड्या, कसं दिसते आमची मावची कटिंग? कशी भारी वाटती का नाही तुम्हाला? सांगता का जरा? छान छान वाटती ना? ए बाबू, हे माझं बाबड्या, ए पंगू, ए बबडू, छान वाटते ना कटिंग? जरा सांगता का कशी केली आम्ही कटिंग चिवची, आमच्या मावची? आमच्या मावची केस लय त्रास देती होती तिला, केस कानाला वगैरे नको खूप त्रास देत होते. अरे अरे, मग आम्ही कटिंग केली तिची. चला बबुडी, ये ना माझ्यापाशी, ये ना माझ्यापाशी. कशी झाली कटिंग सांगा जरा.